सध्या मराठवाडा आणि विदर्भातील रात्रीच्या तापमानात घट आणि दिवसाच्या तापमानात वाढ होत असल्यामुळे या भागातील हवामान अस्थिर झाले आहे. हवामान अस्थिर असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात दिनांक 20 ते 21 फेब्रुवारी दरम्यान वादळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यात विदर्भाच्या अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील अनेक भागामध्ये 20 ते 21 फेब्रुवारी दरम्यान मेघगर्जनेसह पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. याच दरम्यान या वादळी पावसासोबत काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवली आहे. तर 20 ते 22 फेब्रुवारी दरम्यान विदर्भ आणि मराठवाड्यातील वातावरण काही प्रमाणात ढगाळ राहील असेही हवामान खात्यामार्फत सांगण्यात आले आहे. तर हे होते आताचे अपडेट्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन अपडेटसोबत. नमस्कार.